आपण आहोत आता घोडेगाव पंचायत समिती गणात. आपण ही जी लढत आहे कपिल काळे विरुद्ध कैलासभाऊ काळे, इथं कपिल काळे यांना युवकांकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. आता कपिल जरी युवा चेहरा म्हणून समोर येत असेल तरी त्यांच्या प्रचाराच्या यंत्रणेत काही ज्येष्ठ पण आहेत. बाबा, कोणतं गाव?
गुलेवाडी.
तर आता तुम्ही वय किती तुमचं?
वय 74 चालू आहे.
म्हणजे आता तुम्ही कैलासभावांचं राजकारण पाहिलं असेल, त्याच्या अगोदर बीडी अण्णा काळे यांचंही राजकारण पाहिलं असेल, सगळीच राजकारण पाहत आले.
बघितलं ना, सगळी राहतात बिड्यांना बघून बघितलं.
तर मग आता एक मिनिट, आता जुनं राजकारण आणि आताच्या राजकारणात काय बदल झालेला पाहायला मिळतोय?
फार मोठा बदल आहे, फार मोठा म्हणजे असा बदल आहे. पहिले कैलास बाबाजी आता उमेदवार उभे आहेत राष्ट्रवादीकडून, हे पहिले सेनेतच होते, सेनेकडून त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रयोग केला. सेनेत असताना कामं झालेली त्यांच्याबद्दल, त्यांचं काय वादविवाद नाही, कामं झालेली. पण आता राष्ट्रवादीत गेल्यापासून त्यांची जरा मंदावलेली आहे. आणि आता जे कपिल काळ्यांबरोबर बोलायचं जर म्हणलं तर आंबेगाव तालुक्याचे बीडी अण्णा हे आमदार होते पहिले, आणि त्यांचा नातू आहे दिलीप भाऊचा मुलगा. आणि युवक पिढीला हे तरुण नेतृत्व पाहिजे आणि कामही बी करणार, कामं केल्याशिवाय राहणार. ही बीडी अण्णाचं एक कामं करण्याची स्तुती पहिल्यापासून जी होती वाड्या वाड्यांना,
त्यांना वारसा आहे म्हणून तुम्हाला त्याच्यावर विश्वास वाटतोय.
हा तो वारसा आहे त्यांचा, राजकारणाचा वारसा आहे. आणि पहिले बीडी अण्णा हे राष्ट्रवादीचेच आमदार होते, आता हे इकडचे तिकडचे माणसं जातात, पण तो दिलीप कपिल काळे जो आहे हा तरुण आहे आणि त्याच्यामागं तरुण पिढी सगळी उभी
आता पण आता इथं म्हणतायत बऱ्यापैकी दहशतीचं वातावरण आहे,
आहे ना आहे. आता जो तो आपल्या याला घाबरवतो, पुढं याला घाबरवतो, त्याच्यात पुढं याला काय घाबरायची कारण आहे. जे आपलं मत आहे आपण मांडायचं, हे लोकशाही, ते लोकशाहीला काही दडपण कोणी आणू शकत नाही आणि ज्याने आणलं ते दडपणशाहीचा पुढं त्याचा हे होऊ शकतं.
लोकशाही आहे.
कपिल हा सेनेत आलेला आहे, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे हे जे मतदारसंघ आहे हा उभा आहे आमच्या वाड्या घोड्याकडून. पर आमचा हा खोरा किंवा खाली जो जिथपर्यंत असेल नारोडी चाच नारोडी असं काय असेल हे सगळं उभे आहे. आम्ही जाऊन प्रत्यक्ष पडताळणी केली तर म्हणजे काय घाबरू नका.
देवीदास दरेकरांचं कसं आहे?
देवीदास दरेकरांचं काय, ती तर टॉपची कामाच्या बाबतीत आमच्या 30-35 घराची वाडी, पण त्यांनी जवळजवळ 10.5 लाखाचं काम आमच्या त्या पहिल्या टायमाला केलं. आणि त्यांच्या टायमाला आम्ही खंबीरपणे उभं राहिलो.
त्यांच्या कामाचा फायदा सुवर्ण दरेकर यांना होणार?
होणार होणार होणार, बिलकुल होणार, त्यांना होणार. कारण दरेकरी म्हणजे आता टॉपलाच आहे आता इथं या ज्या मतदारसंघात दरेकरी हे टॉप, कारण त्यांची प्रत्येक गावागावात कामं झालेली नाही, असं पुढं काम झालेलं नाही, प्रत्येक गावागावात काम.
आपण गावात बऱ्यापैकी बाहेर घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु शक्यतो कॅमेऱ्यावर बोलायला कोण मागत नाही. आता हे असे काही आहेत बोलणारे, तर यांचं पिंडच जे आपण म्हणतो मुंबईचा शिवसैनिक, ही त्या तत्वानी आणि त्या निष्ठेने चालणारी जी माणसं म्हणतो आपण, जे जुने शिवसैनिक, ते उत्तर आपल्याला त्याच्यात पाहायला भेटतं. आपण इथं बाकीचे कार्यकर्ते आहेत, आपण कपिल काळे यांचे त्या समर्थकांकडूनच आपण त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊ. युवा चेहरा म्हणून जरी कपिल काळे यांचा चेहरा समोर येत असला तरी पण त्यांच्या प्रचारात ज्येष्ठ नागरिकांचाही चांगला सहभाग आहे त्यांच्या समर्थकांमध्ये आणि त्यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये. दादा, काय सांगाल, कसं चाललंय प्रचार?
एकदम जोरात.
काय काय मुद्दे येत आहेत आता निवडणुकीत इथे?
मुद्दे विकासाच्या मुद्दे येत आहेत.
तुम्ही कपिल काळे यांच्याच पाठीमागे का आहात?
कपिल काळे यांच्याबाबत जर सांगायचं झालं तर प्रथम स्वर्गीय बीडी अण्णा काळे या आंबेगाव तालुक्यामध्ये ज्यावेळेला 1990 साली ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेला डिंबा धरण बांधण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान होतं.
आमदार होते ते,
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर त्यांनी काम करून आमच्या ह्या आंबेगाव तालुक्यात जो बदल घडवला तो बीडी अण्णा काळे यांचं फार मोठं योगदान. आणि आज त्यांचे नातू एक तरुण नेतृत्व आणि तरुण उमेद आणि त्यांना संधी मिळाली तर अतिशय उत्तम होईल.
ते त्यांचा राजकीय वारसा कुठंतरी जोमाने चालवतील ही अपेक्षा वाटते तुम्हाला?
राजकीय वारसा ते उत्तम प्रकारे चालवतील यात काही शंका नाही. आणि बीडी अण्णांचंच त्यांच्यामध्ये गुण आहेत, अतिशय मनमिळाऊ स्वभाव आणि पहिल्या भेटीतच तो माणूस आपला करण्याची जी त्यांची कला आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे.
बीडी अण्णा काळेंचा वारसा कुठंतरी ते चालवतील ही अपेक्षा आहे त्यांना. परंतु आता तुम्ही प्रचार करताय, काही ज्या विकास कामाच्या गोष्टी आहेत किंवा काही ज्या समस्या आहेत, समस्या काय आहेत इथं?
ज्या ज्या वेळेला मी आहे ना कपिल काळ्यांका आलो त्यावेळेला आहे ना म्हणजे मला त्या गोष्टी म्हणजे मला त्यांनी असं काही मी केलंच नाही. म्हणजे म्हणजे जे कामं होती माझी त्या त्या वेळेला आहे ना त्याला घेऊन येताना ते मला म्हणजे माझी कामं त्यांनी सगळी हे केली, पूर्ण केली. त्यामुळं कपिल काळ्यांचा मी आत्तापर्यंत म्हणजे मला चांगला अनुभव आहे का बुवा कामाच्या ह्याच्यात, म्हणून मी त्याच्यात हे सक्रिय.
तुम्हाला वैयक्तिक अनुभव त्यांचाच आहे कामाचा. तुम्हाला जेव्हा जेव्हा गरज पडते तुम्ही कॉल करता, तुमची कामं होतात, म्हणून तुम्ही व्यक्तिगत अनुभव घेतलाय म्हणून त्यांच्याबरोबर.
व्यक्तिगत अनुभव घेतल्यामुळे आहे ना मी त्यांच्याबरोबर ते काम करतो.
बाबा काय सांगाल आता, तुम्ही वय किती?
माझं वय 89.
तुम्ही बीडी अण्णा काळेंच्या राजकारण पाहिलंच असेल.
नाही, मग त्यांच्या राजकारणात मी होतो पहिल्यापासून. ज्या वेळेला सभापती झाले त्यावेळेला मी त्यावेळेला ग्रामपंचायतमध्ये होतो आणि त्यावेळेला ते सभापती होते, त्यांनी भरपूर कामं आमची केली आणि चांगल्या पद्धतीने कामं केली. अण्णांनी आमदार झाले तरी आमची कामं आणि आमची जवळजवळ पहिल्यापासून त्यांची आमची दोस्ती होती अण्णांची. आणि आता त्यांचा नातूच आहे, तो नातू बी आता उमेदीने काम करील अशी खात्री आहे आम्हाला.
नातूंबद्दल काय अनुभव, तुम्ही त्यांच्याबरोबर कधी संपर्कात?
नाही, नातूंचा अजून अनुभव नाही, पण आज्याचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे आणि त्या पद्धतीने ते करतील. तसेच आपले ताईसुद्धा त्यांच्या मालकाने भरपूर कामं केलेली आहेत आणि तीसुद्धा चांगल्या पद्धतीने काम करील आणि त्यांच्या मागं पावलावर पाऊल ठेवून ती काम करणार अशी आम्हाला खात्री.
बीडी अण्णा काळेंचा वारसा कुठंतरी चालवतील ही अपेक्षा आजही ज्यांनी बीडी अण्णांबरोबरचं राजकारण पाहिले त्या नागरिकांना जाणवते. अजून ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा काय सांगताय?
ते आमचे चुलतेच आहेत, आम्ही एका वार्डामध्ये आहेत. त्याच्यामुळं अण्णाचं तर पहिल्यापासून आमची ये जा व्हायची. अण्णांनी खूप काम केले आमच्या भागात, आमच्या गावात बी. काय कपिल एक नंबरला आहे आता कपिल.
कपिलकडून काय अपेक्षा? राहणार का?
हो, एक नंबरला अशी ग्वाही देतो आम्ही. ते जरी काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये होते, पण आता शिवसेनेत आले, शिंदे गटामध्ये, तर आम्ही कट्टर शिवसैनिक आहे.
तुम्ही पहिल्यापासून शिवसैनिकच
हा, बाळासाहेबापासून 92ला मी कार सेवा केलेली आहे
म्हणून?
अयोध्या.
हां,
हा, 92ला आम्ही 33 कार सेवक इथून गेलतो. माझ्याकडे कार्ड आहे अजून.
92चं.
मुंबईचे शिवसैनिक आपल्याला अजूनही कुठेतरी पाहायला भेटतात. बाबा, काय सांगाल आता, कशी परिस्थिती इथं कपिलची?
हां, बोला. कपिलची चांगली परिस्थिती आहे, एकदम टॉपची आहे. हां, त्याचा अनुभव बी आहे आणि शेजारीच आहे आमच्या गावचंच समजायचं दोनमाळचे.
आता गावात पाहिलं लोक बोलायला मागत नाहीत जास्त.
बोलतात ना.
नाही, आता आम्ही पाहिलं तर कोण बोलायला जास्त मागत नाही, म्हणजे दबक्या आवाजात.
हां, कशासाठी? नाही नाही, काय तिथं काय घाबरायचं बोलायला? कपिलचं कार्य तसं आहे, आजोबासारखंच राहणार त्याचं कार्य, माणुसकी आहे, सगळं याच्यात तरबेज येतो.
शांत पोर
हा का?
हां, आणि आम्ही शेजारीच आहे ना. हां, बांधाला बांधच खेटून येत आमची.
बांधाला बांधे.
तुम्ही अनुभवलंय ते.
हां, चांगल्यापैकी त्यांच्या आजोबापासून.
एकंदरीत परिस्थिती पाहिली. अजून एक बाबाच आहेत. आपण शक्यतो बाबाच शोध घेतोय सगळे, कारण लढत ही युवा नेतृत्व म्हणून होतीये, पण प्रचारात मात्र यांच्या ज्येष्ठ माणसे खूप आहेत, हे लक्षणीय आहे. बाबा, काय सांगाल कपिलबद्दल?
कपिलबद्दल अजून काय आपल्याला कल्पना आहे, पण बिड्या आणण्याच्या टायमाला आमचे सर्व व्यवस्थित होतं. आता कपिलचं पुढं आपले व्यवस्थित होणार ना.
जो बीडी अण्णांचा काळ आठवतोय तुम्हाला एक कपिलच्या नेतृत्वातून?
बाकी बाकी हो, मग बिड्या, हा मीडिया आणायचं काम होतो ना त्या वेळेला. आणि मीडियावाल्यांची कामं चांगली व्यवस्थित झालेली आहेत सर्व व्यवस्थित. आता कपिलचं नवीन झाली, आता चालू करणार आता, आणि चांगलंच हुशार आहे तो बी.
कपिल चांगलाच हुशार आहे.
हो, तो येणार, पहिल्या नंबरला येणार.
पहिल्या नंबरला येणार तो. दादा, काय सांगाल, काय पाहताय तुम्ही कपिलमध्ये?
कपिलमध्ये चांगल्या म्हणजे जवळून त्यांना मी ओळखतो आणि त्याच्या अगोदर आमचे पुतणे देवीदास दरेकर, मी पण दरेकरच आहे. देवीदास दरेकरांना एकदम आमचे घरचे म्हणजे माझा पुतण्याच म्हणजे, आणि चांगल्या वेळोवेळी जे जे कामं केले सांगितल्याप्रमाणे वेळेत वेळेत काम केलेले आहे. आमच्या शंकराच्या मंदिराचं काम त्यांनी 13 लाखाचं काम केलेले आहे, पण त्यांनी त्यांच्या मतपत्रिकेमध्ये जे अहवाल जो छापला त्यांनी त्याच्यामध्ये फक्त 10 लाख रुपये दाखवले, पण आम्हाला 13 लाख रुपये त्यांनी खर्च केलेला आहे शंकराच्या मंदिराला. आणि अनेक पण आमची त्या मंदिरासाठी त्यांच्याकडे मागणी आहे, ते वेळोवेळी आमची पूर्ण करतील. बाकी रोडची झाली, याची त्याची झाली, सभा मंडपाची झाली, चांगल्या पद्धतीने आम्हाला निधी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे.
त्याचा फायदा सुवर्णताईंना पण होणार.
नक्की नक्की सुवर्णाताईला पण होणार आणि कपिल पाटलांना पण होणार.
कपिल काळे यांच्या ताफ्यात ज्येष्ठ समर्थक पाहिले, तसे काही युवा समर्थक पण आहेत. काय सांगाल दादा, आता कसा प्रचार चालला आणि काय परिस्थिती आहे?
प्रचार चांगल्या पद्धतीने चालू आहे. सगळे युवक कपिलच्या बाजूने आहेत. त्यांनाही वाटतंय की युवक निवडून आला म्हणजे जे युवकांचे प्रश्न आहेत ते युवक सोडू शकतात, म्हणून ते युवक युवकांच्या मागे आहेत. आता
युवकांचा प्रतिसाद कसा आहे? म्हणजे पूर्ण
खूप चांगला प्रतिसाद आहे.
आता इथं अजून आहेत, तर आता काय प्रचाराचे मुद्दे काय दिसतात इथं जास्त?
आता इथे जर सांगायला गेलं तर कपिल भाऊ आणि दरेकर काकूंचं इथे विजय तर 100% आम्ही इथं गुलाल उधळायच्या याच्यातच आहे. पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे मतदान तर नंतर राहिलं, पण आता गुलाल आताच झालेला आहे.
तुम्हाला एकदम खात्री दिसते?
खात्रीमध्ये आम्ही निश्चितच केलं आहे ते.
तुम्ही आता किती प्रचार दौऱ्यात फिरले त्यांच्याबरोबर?
आता प्रचार दौऱ्यामध्ये आता 5-6 ठिकाणी फिरलोय. आता योगदान आहे, पाहुणे मंडळी वेगळे इकडे सगळे पूर्ण एकदम चांगलं मतदान, तिकडे वातावरण पण चांगलं आहे.
सगळेच वातावरण चांगले दिसतंय, पण प्रचाराचे काय काय मुद्दे आहेत?
प्रचाराचे मुद्दे
म्हणजे प्रचार काय घेऊन फिरताय? फक्त युवा चेहरा म्हणताय, बीडी अण्णा काळेंचा नातू म्हणताय, देवीदास दरेकर यांची कामं सांगताय.
युवा चेहरा, भरपूर काम आहेत दरेकर साहेबांची.
एखादं
आमच्या पट्ट्यात तरी पाहायला गेलं तर त्यांच्या एवढी कामं कुणाचीच नाहीत तशी.
आता कैलासभाऊ काळे समोर उमेदवार आहेत, त्यांचे काय काम आहे?
त्यांच्यापेक्षा दरेकर साहेबांची कामं भरपूर आहेत.
त्यांच्यापेक्षा दरेकर साहेबांची कामं जास्त आहेत. काय सांगाल आता प्रचारात काय काय परिस्थिती दिसते पुढे?
प्रचारात चांगली प्रगती दिसत आहे शिवसेनेच्या माध्यमातून आणि एक तरुण चेहरा या घोडेगावच्या पुढं सर्वांना माहीत आहे. अण्णांची या ठिकाणी असलेली प्रगती, अण्णांच्या काळात जी प्रगती या भागात झाली, कारण जो उजवा कॅनल होत नव्हता, परंतु अण्णांनी त्या टायमाला शरदराव पवारांशी संबंध कॉन्टॅक्ट करून हा उजवा कॅनल जो आणला शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, तो आज कपिलच्या फायदेशीर आहे आणि या भागातून कपिलला असं चांगलं मतदान होईल असं मला वाटतं.
बीडी अण्णा काळेंची जी कामं आहेत ती कुठंतरी यांच्या फायद्याची ठरतात. इथं भगिनी आहेत, मला वाटतं त्या घोडेगाव ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत. ताई, काय सांगाल, कसं चाललंय प्रचार?
प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालला आहे आणि कपिलचं सांगायचं तर कपिलला राजकीय वारसा असतानाही कपिलने पहिले सामाजिक कार्य केलेले आहेत चांगल्या प्रकारे. त्याचा जनसंपर्क खूप चांगला आहे सगळ्यांशी. तर त्याचा शांत स्वभाव आणि त्याचं शिक्षण आणि त्याचं पुढची धोरणं हे पाहता लोकांचा त्याला प्रतिसाद चांगल्या प्रकारे दिसतो आहे. आणि कपिलचं आता राजकीय ह्याच्यामध्ये 35-40 वर्षानंतर साधारण त्यांच्या घरातलं उमेदवार पुढे आलेला आहे. त्याला त्यांच्या राष्ट्रवादी पक्षातनं उमेदवारीचं हे मिळालं नाही म्हणून त्यांनी इकडनं शिवसेनेकडनं हे केलं आहे. पण त्याला समाजकार्य करण्याची आवड आहे आणि त्याला करायचे ह्या दृष्टीने तो पुढे आला आहे पंचायत समितीमध्ये.
ज्याला कुठंतरी राष्ट्रवादी पक्षातर्फे संधी मिळाली नाही याचा कुठंतरी म्हणजे एक सहानुभूतीची लाट पण आहे का त्याच्यात?
सहानुभूतीची लाट नाही मी म्हणणार, पण त्याचं वैयक्तिक सर्वांशी जे संबंध चांगले आहेत सलोख्याचे, त्याचा त्याला फायदा होईल. आणि त्याला जे करायचं आहे काम, ते त्यांनी जनसंपर्कातून व्यवस्थितपणे मांडलं आहे, त्याच्यामुळे त्याला प्रतिसाद चांगला मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
कुठंतरी उच्च शिक्षित, मनमिळाऊ स्वभाव, तरुणाईची असलेली क्रेज आणि बीडी अण्णा काळे यांचा कुठंतरी असलेला राजकीय वारसा ही काहीशी गणितं कपिल काळे यांच्या पथ्यावर पडताना दिसत आहेत.
आणि
मी विनोद, आपण पाहत आहोत political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.